शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. जे मधुकामिनी लांब पानाची हे जे लोडिंग चालले हे रोप आहे महाराष्ट्रात पस्तीस रुपये घरपोच. रोप जर म्हटलं तर आपल्याला एकदम फ्रेश आहे, बघू शकतो आपण. अशा प्रकारची मधुकामिनी लांब पानाची पस्तीस रुपयानं पोच होत्या. आता हे लोडिंग चाललं आहे पेठ वडगावसाठी. लागवड अंतर आहे चार बाय तीन फूट, एकरामध्ये सत्तावीसशे पन्नास. मधुकामिनी म्हणजे पैशाचं झाड, जे लावल्यानंतर आपण अगदी चार ते पाच महिन्यात चालू होतं आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विश्वनाथ भंडारी म्हणून आहेत, तिन्ही लागवड केलेली आहे. त्याचबरोबर कामिनीची लागवड आपली महाराष्ट्रात साठ हजार एकरवरती आहे. पुणे, नाशिक, संगमनेर, त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यात असेल पट्टणकडोली, इस्लामपूर ह्या भागात भरपूर लागवडी झालेल्या आहेत. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. आता रोपं आल्यानंतर ही रोपं ठेवायची आहेत आपण आणि चार दिवसात लागवड करायची आहे.